कर नमस्कार शेतकरी मित्रांनो खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे साईराज वेल्डिंग वर्कशॉप सिरज देवी हायड्रोलिक पाळी याला हायड्रोलिक वकर पण म्हणतात आता हे जे तुमचं पॉवर टिलर पॉवर मीटर या पूर्ण या गोष्टीसाठी काम हे कामी येत आहे आता ह्याचीच जर समजा प्राईज अगोदर सांगतो तुम्हाला एक जर तुम्ही दुसरीकडे जर घेतलं म्हणजे रेडीमेड जर घेतलं वीस ते अठरा हजारापर्यंत तुम्हाला मिळते आता यांनीच हे स्वतः होममेड बनवलंय त्यांच्या दुकानावर बनवलंय आणि एकदम असं हेवी ड्युटी आहे तुमचं लोखंड म्हणा पूर्ण हेवी आहे टायर म्हणा पूर्ण हेवी आहे दोन फुटाची पास आहे अडीच फुटाची पास आहे अडीच फुटाची पास तुम्ही तीन फुटा पण करू शकता आता त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जर म्हणलं सगळे एकदम हेवी ड्युटी मध्ये आणि यांची जी प्राइस आहे ठेवली फक्त तेरा हजार पाचशे आणि हा खास होलसेल करांसाठी पण क्वांटिटी मध्ये ऑर्डर द्या तुम्हाला होलसेल पण मिळून जाईल आता तुम्ही या इकडे जवळ आता तुम्हाला पहा फक्त म्हणणंच नाही तर दाखवणं पण असतं हे बघा हेवी ड्युटीमध्ये टायर आहेत त्यानंतर सीएनसी कटिंग आहे मशीन पूर्ण त्यानंतर आता हे कसं कर काम करत आहे हे पहा ज्या वेळेस आपलं या पद्धतीने असतंय आता या पद्धतीने असल्याच नंतर आपल्याला थोडक्यात खाली सोडायचं हे तुम्ही उचलू शकता आणि हे समजा गियर तुम्हाला जेवढी समजा पाळी तुम्हाला खाली तुमच्या शेतामध्ये चालवायची त्या हिशोबाने करू शकता असं नाही की इथपर्यंतच पूर्ण इथपर्यंत पण तुम्ही करू शकता हे थोडक्यात हे असतोय ह्या हिशोबाने एवढं जे आहे म्हणजे ह्या हिशोबाने इथपर्यंत खाली पूर्ण लागू शकते पास तर हेच आहे आणि हे ज्यांनी बनवलंय आपण त्यांच्याकडून पण थोडस माहिती घेऊया हे बनवलंय आमचं दुकान आहे स्वतः बनवलं शेतकरी बांधव मी आपला सायराज वेडिंग वर्कचा सर्व सर्व माझं नाव रोमन महावीर आणि मला एक समजा पार्टनर आहे त्याचं नाव बलभीम यादव मी हे हायड्रोलिक वखर बनवलेलं आहे हायड्रोलिक वखर म्हणण्यापेक्षा आपली जे आपण साधारण भाषेत म्हणतो त्याला पाळी आता पा। ही पाळी कशी काम करते पा हे हायड्रोलिक म्हणजे आपण हायड्रोलिक म्हणजे वगैरे आपले ऑइल वगैरे काही नाही ऑइल पेक्षा आपण स्प्रिंगवर आणि ह्या गुटक्यावर बनवलेलं आहे हे बनवल्यानंतर आपण असं जर केलं तर आपली पाळी लागत असं केलं तर आपली वरती येते वरती आल्यानंतर आणि आपण पूर्णपणे दोन फुटी आणि अडीच फुटी पास ठेवलेली आहे आणि तीन फुटाची तुम्हाला चालतील पण तुम्ही ती स्वतः घेऊ शकता आणि आपलं एवढंच नाही तर आपण आपले बैलगाडी पण बनवतो आपली टायर बैलगाडी आपलं जे सात सोलापूर ते सांगली ते जे तिकडच्या रिंगडा बैलगाडी आहेत त्या पण आपण बनवतो धन्यवाद म्हणजे थोडक्यात सांगा जर म्हटलं तर तुम्हाला पूर्ण शेतीसाठी जे आवजार आहेत ते पूर्ण इथं बनवलं जातं तुम्हाला योग्य दरात मिळून जाईल आणि एकदम हेवी ड्युटीमध्ये तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनल नवी असेल तर फॉलो करा आणि शेअर पण करा बाकीच्या शेतकरी मित्रांपर्यंत आणि हो आणि खाली नंबर देतो शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा एकदम हेवी ड्युटीमध्ये फक्त बोलणंच नाही तर करून पण दाखवणे हेवी ड्युटीमध्ये पूर्ण त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट करा आणि होलसेल करांसाठी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करा क्वांटिटीमध्ये ऑर्डर द्या तुम्हाला सगळं काही मिळून जाईल धन्यवाद